नमस्कार. भूमी खूपच चिडलेली असते. भूमी रागिणीला जाब विचारते, तुमची हिंमतच कशी झाली? हे सर्व मुद्दामून केलं ना तुम्ही? संकर्षणच्या जीवावर उठला तुम्ही. आज जर का मी वेळेवर पोचले नसते तर कदाचित संकर्षणचा जीव धोक्यात असता, पण तुम्ही जे काही वागलायत ना त्यासाठी मी तुम्हाला माफ करणार नाहीये. त्याची शिक्षा तर मी तुम्हाला देणार. तेवढ्यात मात्र आकाश तिथे येतो आणि आकाश बोलतो, काय झालंय काय भूमी, एवढी का चिडलेस? तेव्हा लगेच भूमी बोलते, आकाश, आजपर्यंत या बाईला मी खूप खूप वेळा प्रोत्साहन दिलं, खूप वेळा या बाईला मी पाठीशी घातलं, पण आता नाही. आता मात्र या बाईला मी धडा शिकवणारच. आकाश, ही बाई म्हणजे एक नंबरची नालायक आहे, नालायक. तेव्हा मात्र आकाश बोलतो, हे बघ भूमी, जे काही असेल ते स्पष्ट बोल बघू. भूमी, खरंच तुझं बोलणंच कळत नाही. तेव्हा मात्र भूमी खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, आकाश, या बाईने गुंडांना पाठवून संकर्षणचा जीव घेण्याचा प्रयत्न केला. तेव्हा आकाश बोलतो, काय रागिणी आत्या, तू हे केलंस? तेव्हा रागिणी बोलते, आकाश, तुझा माझ्यावरती विश्वास नाही? तेव्हा आकाश बोलतो, नाही आत्या, माझा तुझ्यावरती विश्वास नाही. आत्या, तू खोटं बोलतेस हे मला स्पष्ट दिसतंय. आत्या प्लीज प्लीज स्वतःला सावर, तू जे काही वागतेस ते थांबव. तेव्हा मात्र रागिणी मोठ्याने बोलते, पुरे झालं आकाश, पुरे झालं. आकाश, माझ्यावरती तू एवढा संशय घेतोस, तिथेच तर फसलो. तेवढ्यात मात्र तिथे संकर्षण येतो आणि संकर्षण कसलाही विचार न करता रागिणीच्या सटासट कानाखाली मारतो आणि रागिणीला बोलतो, लाज वाटते लाज. खरं तर भूमीकडनं तुमचा सगळा भूतकाळ ऐकलाय मी, पण आता मात्र तुम्ही जे काही माझ्यासोबत वागलात ना ते चुकीचं वागलात. आता मला लक्षात येतंय की तुम्ही मला मारणार आणि मला मारण्याचा सगळा आरोप तुम्ही भूमीवर टाकणार, जेणेकरून भूमी जेलमध्ये बसेल आणि एकटा आकाश पडेल. पण खरं सांगू का, भूमी आणि आकाशला कोणीही वेगळं करू शकत नाही. भूमी आणि आकाश कायम एकत्रच राहणार आणि कायम एकत्रच असणार. तुम्ही कितीही प्रयत्न करा, तुमच्यासारख्या लाख जरी रागिणी आल्या ना त्यांच्यासमोर तरी सुद्धा ते पुरून उरतील. तेव्हा रागिणी बोलते, तुला कोणी मध्ये बोलायला सांगितला? आणि तसंही हा आमचा फॅमिली मॅटर आहे, तुला गरज नाही बोलायची. तेव्हा लगेच भूमी बोलते, संकर्षण बोलणार, कारण संकर्षण माझा खूप जवळचा मित्र आहे आणि त्याला बोलण्यापासून तुम्ही अडवू शकत नाही. आकाश, अरे ही बाई दिसते तशी नाही, आपल्या संसारात लुडबुड करण्याचा प्रयत्न करतेय. आकाश, आकाश, अरे विचार कर, या बाईला जर का तू पाठीशी घालत असशील तर तू खूपच मोठी चूक करतोयस. त्यावेळेला मानसी मध्ये पडते आणि मानसी बोलते, आकाश जीजू, खरं सांगू का, ताई माझी कधीच खोटं बोलत नाही हे तुम्हाला सुद्धा माहिती आहे. आकाश जीजू प्लीज विचार करा.
तेव्हा मात्र मोठ्यानी आकाश बोलतो, भूमी खोटं बोलतच नाही हे मला माहिती आहे मानसी, हे मला तुझ्याकडून किंवा संकर्षणकडून ऐकण्याची गरज नाही, पण रागिणी आत्यानी हे सर्व का केलं ते मला ऐकायचं आहे. तेव्हा भूमी बोलते, दाखवते ना. आणि भूमी लगेच लॅपटॉप उघडते आणि लॅपटॉपमधला CCTV footage आकाशच्या समोर ठेवते. तेवढ्यात मात्र रागिणी त्या गुंडाला पैसे देत असताना त्या CCTV फुटेजमध्ये दिसतं. तेव्हा मात्र आकाश हादरतो, त्याच्या पायाखालची जमीन सरकते. तो मोठ्याने बोलतो, हे सर्व काय आहे भूमी? तेव्हा लगेच भूमी बोलते, आकाश मी तुला बोलले होते ना, मी त्या ब्रेक फेल करणाऱ्या माणसाला बघितलंय आणि तो माणूस दुसरा तिसरा कोणी नसून हाच आहे. आणि तुला कळतंय का आकाश, त्या माणसाला मॅनेज जर का कुणी केलं असेल ना तर रागिणी पटवर्धन या बाईने. आकाश आकाश अरे माझ्यावरती विश्वास ठेव, असं नको वागूस. तेव्हा मात्र आकाश बोलतो, आत्या आत्ताच्या आता तू पोलिसांना सरेंडर हो. तेव्हा मात्र रागिणी बोलते, आकाश तू वेडा वगैरे झालायस का? आकाश अरे असं कसं काय बोलू शकतोस तू? तेव्हा मात्र आकाश बोलतो, मी अजून काहीच बोललो नाही, जर का बोलायचंच म्हटलं तर खूप काही म्हणू शकतो, पण आत्या आता तुला शेवटचं सांगतोय, तू स्वतःहून पोलिसांना सरेंडर हो, नाहीतर तुला या घरातून फरफटत न्यायला लावेल. तेव्हा मात्र आकाश खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला रागिणी भूमीला बोलते, भूमी प्लीज हे सर्व थांबव, भूमी मला जेलमध्ये नाही जायचंय, भूमी भूमी प्लीज मला थांबव. तेव्हा भूमी बोलते, मी तुम्हाला कधीच वाचवणार नाही आणि तुमच्यासारख्या कैदासिनीला तर मी या घरात कधीच थारा देणार नाही. रागिणी पटवर्धन आत्ताच्या आत्ता चालतं पडायचं आणि परत तुमचं थोबाड सुद्धा दाखवायचं नाही. रागिणी पटवर्धन एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुला सोडणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र रागिणी खूपच चिडलेली असते. रागिणी मोठ्याने बोलते, बस आता विषयच समाप्त, आता मला कोणाशीही बोलायची इच्छा राहिली नाही, पण एकच गोष्ट सांगेन ती म्हणजे कितीही काही झालं तरी सुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही. आता मला या विषयावर वाद घालायचाच नाहीये. तेव्हा मात्र रागिणी खूपच चिडलेली असते. रागिणी मोठ्याने बोलते, बस झाला, बस झालं, हा विषय इथल्या इथे थांबला तर बरं होईल, नाहीतर नको ते घडून बसेल. तेव्हा मात्र रागिणी आकाशला बोलते, आकाश तू चुकीचं करतोयस, आकाश तू मला साथ द्यायला पाहिजेस. तेवढ्यात तिथे गायकवाड सर आलेले असतात. त्यावेळेला भूमी सगळे पुरावे गायकवाड सरांच्या हातात देते आणि गायकवाड सरांना बोलते, या नालायक बाईने माझे मित्र संकर्षण यांना जीवे मारण्याची धमकी तर दिलीच, पण त्यांच्यावरती हल्ला सुद्धा करून आणला. नशीब त्या वेळेला मी तिथे पोहोचले म्हणूनच त्या गुंडांपासून मी त्यांना वाचवू शकले.
हे ऐकताच रागिणी चांगलीच खवळते. ती मोठ्याने बोलते, भूमी भूमी तू हे योग्य करत नाहीस. भूमी तू असं कसं काय वागू शकतेस? मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नाही. तेव्हा मात्र भूमी मोठ्याने बोलते, पुरे, आता या विषयावर मला वाद घालायचा नाही. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरंच होईल. तेव्हा रागिणीला खूपच राग आलेला असतो. रागिणी खूपच चिडलेली असते. रागिणी मोठ्याने बोलते, पुरे, या विषयावर मला वाद घालायचा नाही. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरंच होईल. प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा. तेव्हा लगेच मोठ्यानी आकाश बोलतो, हा विषय इथल्या इथे थांबण्याचा नाहीच आहे आत्या. आता मात्र मी तुला सोडत नाही. आत्या, आजपर्यंत मी शांत बसलो. भूमी प्रत्येक वेळेला तुझ्या विरोधात पुरावे आणत गेली, पण मी मात्र त्या पुराव्यांकडे दुर्लक्ष करून तुला एक संधी दिली होती, पण त्या संधीचं सोनं मात्र तुला करता आलं नाही. तुला अजून सुद्धा डावपेचच खेळायचे आहेत ना, तर खुलेआम खेळ. मी तुझ्याशी डावपेच खेळायला तयार आहे, पण तू जे काही करतेस ना आत्या, ते खूप चुकीचं करतेस. हे सर्व थांबव आत्या, मला हे वागणं पटतच नाहीये. तेव्हा मात्र रागिणी बोलते, आकाश अरे असं काय करतोस? आकाश अरे जरा तरी माझा विचार कर. तेव्हा मात्र आकाश बोलतो, मला कोणाचाच विचार करायचा नाही. रागिणी पटवर्धन, तू जे काही वागलेस ते चुकीचं वागलेस आणि याची शिक्षा तुला मिळायलाच पाहिजे. तेव्हा मात्र भूमी बोलते, बघितलं आत्या, ज्या भाच्याने तुमच्यावरती मनापासून प्रेम केलं, कायम तुमच्यासोबत राहिला, त्या भाच्याला मात्र तुम्ही कायमचं स्वतःपासून दूर जाण्यास भाग पडलं. आत्या तुम्ही एवढे गुन्हे केले तरी सुद्धा आकाश तुमच्या पाठीशी उभा राहिला. आकाशने कधीच तुम्हाला त्रास होईल अशा गोष्टीच केल्या नाहीत, पण आत्या तुम्ही मात्र जे काही वागलात ना त्यासाठी मी तुम्हाला माफ करणार नाही. गायकवाड सर प्लीज या बाईला घेऊन जा आणि परत हिचं तोंड आम्हाला दाखवू नका. तेव्हा मात्र गायकवाड सर खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला गायकवाड सर रागिणीच्या हातात बेड्या ठोकून तिला घेऊन जात असतात. त्याच वेळेला मोठ्यानी रागिणी बोलते, भूमी भूमी प्लीज मला वाचव. भूमी असं नको ना करूस. भूमी कितीही काही झालं तरी सुद्धा मी शांत बसणार नाही. तेव्हा मात्र रागिणी खूपच चिडलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रागिणीला भूमीने चांगलाच धडा शिकवलाय का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.